रस्ते अपघातात गंभीर जखमी झालेल्या रुग्णावर अवघड अशी मेंदूची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करून कल्याणातील जी प्लस हार्ट रुग्णालयाने आणखी एका रुग्णाचा जीव वाचवलाय. त्याबद्दल रुग्णाच्या नातेवाईकांसह इतरांकडूनही जी प्लस हार्ट रुग्णालयातील डॉक्टर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक केलं जात आहे. जी प्लस हार्ट रुग्णालयात तेवीस मे रोजी रात्री रस्ते अपघातात गंभीर जखमी झालेला एक युवक गंभीर अवस्थेत दाखल झाला होता. रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीच करण्यात आलेल्या वैद्यकीय तपासण्यांमध्ये त्याच्या मेंदूत रक्तस्राव होऊन गाठ झाल्याचं निष्पन्न झालं होतं. त्यामुळे त्याच्यावर तातडीने शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला जी प्लस रुग्णालयातील डॉक्टरांकडून देण्यात आला. मात्र हा युवक व्यवस्थितपणे शुद्धीत असल्यानं त्याच्या नातेवाईकांनी सुरुवातीला या शस्त्रक्रियेला नकार दिला. मात्र त्यानंतर काही मिनिटातच या युवकाला अत्यवस्थ वाटू लागलं आणि त्याची शुद्ध हरपली. परिणामी जी प्लस हार्ट रुग्णालयातील डॉक्टरांनी तातडीने त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये हलवलं आणि त्या ठिकाणी नामांकित न्यूरोसर्जन डॉक्टर दिलराज कडलस यांच्याकडून त्याच्यावर क्रेनाटॉमी म्हणजेच मेंदूत रक्तस्रावामुळे झालेली गाठ काढण्याची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करण्यात आली, ज्यामुळे या युवकाचे प्राण वाचू शकले. डॉक्टर कडलस यांना ही शस्त्रक्रिया करण्यासाठी समता गुरव सिस्टर, डॉक्टर साईप्रसाद कुरुंटुकर, प्रथमेश चेंबूरकर, सोनाली वर्नेरकर या सहकाऱ्यांनी विशेष सहकार्य केलं. त्याबद्दल जी प्लस हार्ट रुग्णालयाचे प्रमुख कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अमोलजी चव्हाण, संचालक विजय डी राठोड, व्यवस्थापक डॉक्टर अजय सोनावणे यांनी या संपूर्ण टीमचा सत्कार केला. तर आपल्या युवकाचा जीव वाचवल्याबद्दल त्याच्या पालकांनीही जी प्लस हार्ट रुग्णालय आणि सर्व डॉक्टरांचे मनापासून आभार मानले.